राज्य सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 6वा हप्ता कालपासून वितरित होण्यास सुरुवात झालेली आहे. बऱ्याच लाभार्थ्यांच्या खात्यावर हा जो निधी आतापर्यंत आलेला नाही, तर काही काळजी करायची गरज नाही. तुमच्या खात्यावर 1-2 दिवसात हा जो निधी वितरित होणार आहे. 26 मार्च 2025 रोजी यासाठी एक महत्त्वपूर्ण GR घेण्यात आलेला होता. यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत जेवढे पात्र शेतकरी आहेत अशांच्या खात्यावर रक्कमसुद्धा पाठवण्यात आलेली होती आणि 31 मार्च 2025पर्यंत हा जो निधी वितरितसुद्धा केला जाणार होता. परंतु बँक प्रॉब्लेम असल्यामुळे, मार्च एंडिंगमुळे बँकेचे काही कामकाज असल्यामुळे हा जो निधी लेट झालेला आहे. पण कालपासून हा जो निधी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. ज्यांना तिसरा हप्ता आलेला नव्हता, चौथा हप्ता आलेला नव्हता, पाचवा हप्ता आलेला नव्हता, अशांच्या खात्यावर हे जे रखडलेले हप्ते होते ते हप्ते कालपासून जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि ज्यांचे हप्ते क्लिअर आहेत अशांना 1-2 दिवसात हा जो निधी वितरित केला जाणार आहे. तर अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती यामध्ये दिलेली आहे. धन्यवाद.